माजी मंत्री सुनील केदार रुग्णालयात दाखल झालेले आहेत. कोर्टानं शिक्षा ठोठावताच केदार यांची प्रकृती बिघडलेली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यामध्ये केदार यांना 5 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यामध्ये कोर्टानं शिक्षा ठोठावता सुनील केदार यांची प्रकृती आता बिघडलेली आहे. सुनील केदार यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. छातीत दुखत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची बातमी समोर येते आहे. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर हार्ट रेट कमी असल्याची माहिती आहे. अधिक माहिती घेतोय आपले प्रतिनिधी चेतन ननावरे यांच्याकडून. चेतन, काय अधिक माहिती या सगळ्या संदर्भात? केदार दोषी ठरवल्यानंतर त्यांची प्रकृती बिघडलेली आहे, रुग्णालयात दाखल झाले आहेत.
निश्चितच काल ज्या प्रकारची कारवाई न्यायालयाकडून करण्यात आली त्यानंतर वैद्यकीय चाचणी सुनील केदार यांची करण्यात येत होती आणि या वैद्यकीय चाचणीनंतर आता त्यांना रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. मात्र या पुढची एक मोठी बातमी आहे लागवी, ती म्हणजे आता थोड्या वेळापूर्वीच जी माहिती समोर येत आहे की काल रात्री नागपूर पोलिसांनी जी आहे ती दंडाधिकाऱ्यांनी जो निर्णय ठोठावलेला होता त्या निर्णयाची प्रत आहे ती आता विधिमंडळ कार्यालयाला पाठवलेली आहे आणि याच माहितीच्या आधारे आता विधिमंडळ केदार यांची आमदारकी रद्द करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षेची जर तरतूद असेल तर त्या विधिमंडळ सदस्याची आमदारकी रद्द होते. आता त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे ही प्रत आल्यामुळे ते काय निर्णय घेत आहेत. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, विधिमंडळाचं कामकाज बंद असतं, त्यामुळे विधिमंडळ सुरू झाल्यावरती सोमवारी ही कारवाई होणार की आजच राहुल नार्वेकर आहेत ते या संदर्भातील आदेश जारी करणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण मोठा धक्का असेल हा काँग्रेससाठी एकंदरीत. आणि नागपूरमध्ये विशेषतः ज्या ठिकाणी काँग्रेसचं अस्तित्व मोठ्या प्रमाणामध्ये टिकवण्यामध्ये केदार यांचा वाटा आहे, त्यामुळे भाजपसाठी मोठा फायदा या ठिकाणी होऊ शकतो. लागवी.
निश्चित चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहिती करता.